म्हणजे रामशेठ ठाकूरांनी या कामाला प्रोत्साहन देण्याच्यासाठी नेहमीप्रमाणे मुक्त हस्ते मदत केली. ramsheth thakur हे रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी साताऱ्याला 4 वर्ष होते. तरुणांची कमा आणि शिका ही जी मोहीम होती, कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये 1 वर्ष काम त्यांनी केलं. 4 वर्ष या ठिकाणी राहून शिक्षण पूर्ण केलं आणि संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं. आणि वर्ष 2 वर्ष इथं काम केल्याच्या नंतर त्यांच्या भागामध्ये navi mumbai त ते गेले, तिथे काम करायला सुरुवात केली आणि नंतरच्या काळामध्ये व्यवसायामध्ये पडले आणि व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये कष्ट करून सगळ्यांना बरोबर घेऊन प्रचंड यशस्वी झाले. आणि त्या यशाचाच परिणाम संस्थेचं कोणतंही काम नवीन असलं आणि ते हजर असले तर आम्हाला खात्री असते की आता या कामाला जो काय अडचण आहे, कमतरता आहे, त्यातनं मार्ग निघावा लागेल. आजपर्यंत मला आकडा लक्षात नाही, मागे एकदा मी माहिती घेतली होती की संस्थेला त्यांच्याकडून सहाय्य किती झालं असेल आणि तो आकडा 1 वर्षापूर्वीचा माझ्याकडं होता, तो 100 कोटीचा होता. 100 कोटी रुपयाची देणगी संस्थेला ठिकठिकाणच्या शाखांना द्यायची आणि काम करणाऱ्यांना प्रोत्साहित करायचं. माझ्या मते या राज्यात कोणत्याही शैक्षणिक क्षेत्रामध्ये असं देणगीदार असतात, पण त्याच्यात सातत्य नसतं, वर्षानुवर्ष मदत करत असतात. देणगीदार असतात पण स्वतःच्या शाळेपुरतं हे दातृत्व ते दाखवत असतात. पण रामशेठचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही लोक आदिवासी भागात गेलो, संस्थेची शाखा त्या ठिकाणी सगळं काम बघितलं, काही कमतरता हे जाणवलं आणि रामशेठनी सांगितलं की इतके पैसे जाहीर करा.
आणि असं अनेक शाखेमध्ये त्यांनी अर्थसहाय्य केलेले आहे. पैसे मिळवता येतात, पण त्या पैशाचा सदुपयोग कसा करायचा याचा आदर्श आज रामशेठनी सगळ्यांच्या समोर दिलेला आहे. आणि म्हणून याही संस्थेत त्यांनी अर्थसहाय्य करायचा निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचं मी अंतःकरणापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो.